डेरीतनी रांगा, रांगातनी किटल्या, किटल्यातनी दूध हाय भारीच ग, भारीच ग, भारीच ग.
दूध भारी, फॅट भारी, SNF बी भारी, ही किमया फर्टीमिन प्लस ची सारी.
गोकुळच्या महालक्ष्मी पशुखाद्य कारखान्यानं आपल्या दूध उत्पादकांसाठी नव्यानं उपलब्ध केलेलं सीविडयुक्त मिनरल मिक्सचर फर्टीमिन प्लस.
दुधाला रेट, वर्षाला वेत, आपल्या डेअरीतून आजच आणा फर्टीमिन प्लस.
राधानगरी मतदारसंघातील मंत्री म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात नावलौकिक होईल असे काम मी करेन, असा आत्मविश्वास आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री नामदार प्रकाशराव आबिटकर यांनी व्यक्त केला. राशिवडे तालुका राधानगरी येथे आयोजित केलेल्या शिवजयंती व नागरी सत्कार सोहळा समारंभ प्रसंगी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी सरपंच संजीवनी अशोक पाटील होत्या. खासदार धैर्यशील माने म्हणाले, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे राधानगरी दौऱ्यावर आले त्यावेळी त्यांनी शब्द दिला होता, प्रकाशराव आबिटकर यांना तिसऱ्यांदा निवडून द्या, मी त्यांची मंत्रिमंडळात वर्णी लावतो. आणि आबिटकर यांना मंत्रिमंडळात वर्णी लावून शब्द पाळला. आमदार सदाभाऊ खोत म्हणाले, प्रकाशराव आबिटकर हे सर्वसामान्य कुटुंबातील आहेत. सामान्य कुटुंबातील व्यक्ती आता मंत्री झाला म्हणून प्रस्थापितांच्या पोटात दुखतंय का? त्यांना आता पोटदुखीच्या गोळ्या देण्याची गरज आहे. भाजपचे जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील म्हणाले, नामदार प्रकाशराव आबिटकर यांच्या विजयात राशिवडेकरांचा सिंहाचा वाटा आहे, त्यामुळे त्यांनी विकास कामांचा धडाकाच लावला आहे. पालकमंत्री आबिटकरांनी राशिवडे गावासाठी भरघोस निधी दिल्याबद्दल सरपंच संजीवनी अशोक पाटील यांनी पालकमंत्री आबिटकर यांचे आभार मानले. प्रारंभी राजर्षी शाहू व्यापारी संकुल शिवसेना संपर्क कार्यालय उद्घाटन, बासा पाटील हॉल उद्घाटन, स्पर्धा परीक्षा अभ्यासिका केंद्र भूमिपूजन, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन उद्घाटन, प्राध्यापक डॉक्टर जालंधर पाटील वाढदिवस आदी कार्यक्रम संपन्न झाले. यावेळी नामदार प्रकाशराव आबिटकर यांचा नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी गोकुळचे चेअरमन अरुणकुमार डोंगरे, संचालक नंदकुमार ढेंगे, सावकार मदनाईक, प्राध्यापक शहाजी कांबळे, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष रवीश पाटील कौलवकर, हंबीरराव पाटील, भाजपा शहराध्यक्ष रघुभाऊ मगदूम, भाजपचे कायदा आघाडी तालुकाध्यक्ष सुनील रणदिवे, सामाजिक कार्यकर्ते अशोक पाटील, शाहू उद्योग समूहाचे चेअरमन संजय डकरे, संपर्क प्रमुख नेताजी सारंग, धीरज करलकर आदी पदाधिकारी, ग्रामस्थ, महिला उपस्थित होत्या. स्वागत एकनाथ चौगले यांनी केले. प्रास्ताविक शेतकरी नेते प्राध्यापक डॉक्टर जालंधर पाटील यांनी केले. सूत्रसंचालन दिगंबर टिपुगडे यांनी केले. आभार निवास डकरे यांनी मानले. RK news प्रतिनिधी राशिवडे.
बरं का मंडळी, आता आपल्या गोकुळच्या महालक्ष्मी पशुखाद्याचा आणखी एक फेब्रुवारी धमाका.
अहो म्हणजे कोहिनूर डायमंड आणि गोल्ड पॅलेटच्या प्रत्येक पोत्याबरोबर फर्टीमिन प्लस मिनरल मिक्सचर हे महिनाभर फुकट मिळणार आहे.
काय आहे, गेल्या दिवाळीत प्रत्येक गोठ्यावर कोहिनूर डायमंडच्या प्रत्येक पोत्यातनं फर्टिमिन प्लस मोफत पोचलं आणि अहो त्याचा फायदा दूध उत्पादकांनी भरपूर झाला. म्हणून संघ आता दोन्ही पशुखाद्याबरोबर पण फर्टिमिन प्लस एक महिना मोफत देणार आहे.
अव या फर्टीमिन प्लस मुळे जनावरांचं आरोग्य बी चांगलं राहतं, तसंच दुधात वाढ बी होती आणि दुधाची प्रत बी सुधारती.
म्हणूनच गोकुळचं फर्टिमिन प्लस म्हणजे फायदाच फायदा. आता एक महिना फुकट.
गोकुळचं फर्टीमिन प्लस.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.